दिवंगत आई स्वप्नात येऊन म्हणाली, इतक्या तणावात का आहेस बाळा, माझ्याकडे ये. या आशयाची चिठ्ठी लिहून युवकाने मामाच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे.
जुळे सोलापूर भागातील म्हाडा कॉलनीतील 16 वर्षीय एका विद्यार्थ्यानं मामाच्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना बुधवारी दिनांक 24 जुलै रोजी दुपारी 2च्या सुमारास घडली. शिवशरण भुताळी तळकोटी, राहणार ससाणे कॉलनी केशवनगर, सध्या राहणार म्हाडा कॉलनी जुळे सोलापूर असं या विद्यार्थ्याचं नाव आहे. दरम्यान पुण्यातील कोंढवा इथून 10वीची परीक्षा 92% त्यानं उत्तीर्ण केली होती. महिन्यापूर्वी कावळीच्या आजारानं त्याची आई वारल्यानं तो मानसिक तणावात होता. आईच्या निधनानंतर शिवशरणचे मामा महादेव तोळनोरे यांनी सोलापुरात आणून कनिष्ठ महाविद्यालयात त्याला प्रवेश दिला होता. मात्र आईच्या प्रेमाच्या अभावामुळे आणि मानसिक तणावामुळे त्यानं आत्महत्या केली असल्याचं सांगण्यात येत आहे. बुधवारी दुपारी घरात कोणी नसताना शिवशरणनं फॅनला गळफास लावून आत्महत्या केली. त्यानंतर मिळालेल्या चिठ्ठीत त्यानं माझ्या मृत्यूला कुणालाही दोषी धरू नका, आई गेल्यानंतरच मला जावंसं वाटत होतं, आज ती स्वप्नात आली आणि मला बोलवलं असं त्या चिठ्ठीत लिहिलं आहे. शिवशरणच्या पश्चात वडील, भाऊ, बहीण असा परिवार असून सर्वजण पुण्यात वास्तव्यास आहे. पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनाकरता शासकीय रुग्णालयात पाठवला. याचा अधिक तपास सुरू आहे.